नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Rahati नदीजवळ भीषण अपघात. परभणी वसमत मार्गावरील राहटी नदीजवळ पिकअप व कारचा रविवार एक जून रोजी पहाटे हा अपघात झाला. दिनांक एक जून रोजी वाहन क्रमांक एम एच सव्वीस शून्य चार शून्य एक या वाहनमध्ये आंब्याची वाहतूक होत होती. या अपघातात दोन्ही वाहनांच्या अशा ठिकऱ्या उडाल्या आहेत. वाहनांचा मोठ्या प्रमाणावर नुकसान झाला आहे. महिला आणि शेतकऱ्याला मारहाण. बीड जिल्ह्यातील अंजनवती गावात महिला आणि शेतकऱ्याला बेदम मारहाण केली गेली. नेकपूर पोलीस ठाण्यात मारहाण प्रकरणी तीन जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. जमिनीच्या वादातून महिला आणि शेतकऱ्याला मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार हा बीडच्या अंजनवती गावात झाला आहे. बीड जिल्ह्यातील मारहाणीचे व्हिडिओ सातत्याने समोर येत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो. हिंगोली जिल्ह्यातील खडकी येथील बंद केलेला रस्ता मोकळा करण्यासाठी ग्रामस्थांचे उपोषण. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील खडकी येथील ग्रामस्थांनी शेतातील पान रस्ता मोकळा करण्यासाठी प्रशासनाला वारंवार अर्ज निवेदन देऊन देखील रस्ता मोकळा झाला नाही. त्यामुळे दोन जून दोन हजार पंचवीस पासून खडकी येथील ग्रामस्थांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. सेनगाव तालुक्यातील खडकी येथील पुनर्वसित गावाच्या तेहतीस शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ताच नाही. याबाबत जिल्हा व तालुका प्रशासनाला वारंवार कळवले आहे. मात्र अजूनही येथील ग्रामस्थांना रस्ता मोकळा करून मिळालेला नाही. वाटच नसेल तर आम्ही शेतात जावे कसे, हा प्रश्न तहसीलदार व पोलीस ठाण्यात दिलेल्या निवेदनात केला आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये येलदरी वीज निर्मित प्रकल्प तयार करण्यात आला. त्यामध्ये गावातील चौदाशे हेक्टर जमीन येलदरी धरणासाठी संपादित करण्यात आली. परंतु दहा वर्षे झाले अजूनही धरण शंभर टक्के भरले नाही. काही वर्षापर्यंतच येलदरी धरणाच्या जलसाठ्याच्या शेत शिवारातून येण्या जाण्याकरिता रस्ता होता, परंतु आज चार वर्षापासून सदरील रस्ताच बंद करण्यात आला आहे.
दोन वर्षापासून अर्ज करूनही काहीच उपयोग होत नाही, असे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर खुशालराव एकनाथ हराळ, नाथराव हराळ, गोपाल फंटागरे, केशव महाराज, सोमनाथ माळोदे, वामनराव हरा, रामकिसन माळोदे, जयवंतराव उत्तमराव, सुभाषराव, संजय हराळ या ग्रामस्थांच्या वतीने सदरील शेतामध्येच उपोषण सुरू केले आहे. मात्र अद्यापही प्रशासनाच्या वतीने या उपोषणाची दखल घेण्यात आलेली नाही. सध्या पावसाळ्याचे दिवस जवळ आले आहेत. शेतात जावे तरी कसे? शेतात येण्या जाण्याकरिता शेतकऱ्यांना रस्ताच नाही. अशा वेळी पेरणीच्या दिवसात आम्ही शेतात कसे जावे, हा प्रश्न उपस्थित होत आहे. शेतात जाण्यासाठी पूर्वीपासून वहिवाट असलेल्या सर्वे नंबर अठ्ठावीस व एकोणतीस हा रस्ता बंद केला आहे. रस्ता खुला नाही केला तर शेतकऱ्यांनी शेती करणे शक्य होईल का, असा प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहणार, असे शेतकऱ्यांनी म्हटले आहे.
न्याय
मिळालाच पाहिजे.
आता घे.
आम्हाला रस्ता आम्हाला रस्ता आम्हाला एकच मागणी,
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. रस्ता मिळालाच पाहिजे.
आमची एकच मागणी, आमची एकच मागणी,
रस्ता मिळालाच पाहिजे. रस्ता मिळालाच पाहिजे.
बकरी ईद साजरी करा, गोवंश हत्या नको. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर तीन जूनपासून आठ जूनपर्यंत पशु बाजार बंद ठेवण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. हा आदेश गोवंशाची हत्या रोखण्यासाठी करण्यात आलेला आहे. गुरांचा बाजार भरू देऊ नका, असं पत्र गौसेवा आयोगाने सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्यांना दिलं आहे. बकरी ईदपर्यंत गुरांचा बाजार भरणार नाही याची दक्षता घ्यावी. गोवंश हत्याबंदी कायद्याचे उल्लंघन करू नका, असे आवाहन करण्यात येत आहे.
सर्व ए पी एम सी मार्केटच्या सभापतींना मी विनंती वजा पत्र दिलेलं आहे की गोवंशाच्या हत्या बंदी कायदा याची अंमलबजावणी करण्यासाठी आणि गोवंश हत्या टाळण्यासाठी आपण तीन ते आठ जूनपर्यंत जेवढं ए पी एम सीमध्ये गुरांचं मार्केट आठवडी बाजार शक्यतो जर जो भरतो त्याच्यात गोवंशाचा बाजार भरू नये आणि गोवंशाची कत्तल होऊ नये याच्यासाठी मी सगळ्यांना पत्र दिलेलं आहे.
अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्तीयांना मदतीचा हात. दिनांक वीस ते एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथे अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे घरांची पडझड झालेल्या पस्तीस नुकसानग्रस्तीयांना घरांसाठी पत्रे व इंगळे व घर दुरुस्तीसाठी लागणारे साहित्य जिंतूर येथील जमियते उलमाचे अधिकाऱ्यांच्या वतीने मदत मिळाली. जिंतूर येथील जमजम कॉलनी, आझम कॉलनी तसेच जिंतूर येथील अनेक ठिकाणी नागरिकांच्या घरांचे मोठे नुकसान झाले. या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे कित्येक नागरिकांचे संसार उद्ध्वस्त झाले.
जिंतूर येथे अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे घरांची पडझड झालेल्या नुकसानग्रस्तांना जमियतच्या मदतीचा हात.
या नुकसानग्रस्तीय नागरिकांना शासनाकडून मदतीची अपेक्षा होती, पण अद्यापही शासनाने कोणतीही कारवाई केली नाही.
जिंतूर येथील पस्तीस नुकसानग्रस्त घरांसाठी पत्रे, इंगळसह साहित्यांची मदत.
पण जिंतूर येथील जमियते उलमा शाखा जिंतूर यांच्या वतीने एकतीस मे रोजी जिंतूर येथील अरमान गार्डन फंक्शन हॉलमध्ये पस्तीस नुकसानग्रस्तीयांना पत्रे, आदी साहित्य
यावेळी जिंतूर जमियत उलमाचे पदाधिकारी होते उपस्थित. परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथे गेल्या वीस एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी
चक्रीवादळ व अवकाळी पावसामुळे येथील जमजम कॉलनी, आजम कॉलनी तसेच जिंतूर येथील अनेक ठिकाणी नागरिकांच्या घराचे व पत्रांचे मोठे नुकसान झाले होते.
देण्यात आले. यावेळी जमियते उलमा मराठवाडा अध्यक्ष मिर्झा मुफ्ती कलीम बेग, जनरल सेक्रेटरी कार्याध्यक्ष अब्दुल रशीद, मौलाना गुलाम रसूल, मौलाना सिराज नदवी तसेच महाराष्ट्र तसेच महाराष्ट्र अध्यक्ष मौलाना मुफ्ती हाफिजुल्ला कासमी व जिंतूरचे पोलीस उपनिरीक्षक विजय जाधव यांची उपस्थिती होती.
या नुकसानीमध्ये कित्येक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते. शासनाकडून मदतीची अपेक्षा होती, मात्र शासनाने अद्याप या नुकसानीची दखल घेतलेली दिसत नाही. मात्र जमियतुल उलमा शाखा जिंतूर यांच्या वतीने एकतीस मे रोजी येथील आलमंड.
अ, आज एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी जिंतूर शहरामध्ये आलमंड फंक्शन हॉल या ठिकाणी जमियत अ, उलेमा ए हिंद यांच्या मार्फतीने अ, काही दिवसापूर्वी जो मोठा पाऊस पडला होता, नैसर्गिक आपत्ती आली होती, त्याच्यामध्ये बऱ्याच अ, नागरिकांचं जे घराचं नुकसान झालेलं होतं, पत्र उडाले होते, काही जणांचे घरं पडले होते, त्याच्यामध्ये प्राण्यांचंही नुकसान झालं होतं, तसेच बऱ्याच लहान मुलांना, माणसांना दगडं पडून लागले होते व या नैसर्गिक आपत्तीमुळे बरेच लाखोंचे नुकसान झालेले होते.
जमियतुल उलमा.
याच्यामध्ये अ, जमियत उल उलेमा हिंद जे काही पदाधिकारी आहेत, जे सदस्य आहेत, यांनी याच्यामध्ये स्वतः पाहणी केली. त्याच्यात प्रशासनाने देखील, महसूल प्रशासनाने पाहणी केलेली आहे, त्याच्यामध्ये पंचनामे केलेले आहेत व आज रोजी या ठिकाणी अ, जमियत उलेमा हिंदचे जे अ, पदाधिकारी आहेत, मुंबईचे असेल, त्याच्यामध्ये जालना प्रॉपर, परभणी, औरंगाबाद यांनी येऊन या ठिकाणी अ, जी जनता आहे, जे नागरिक आहेत, यांचे नुकसान झाले, यांना त्या नुकसान भरपाईसाठी पत्रा असतील, जे अँगल आहेत, यांच्यातर्फे जी मदत आहे, जी मदत होईल ती मदत अ, केलेली आहे.
जैसे छोटे मवेशी जो है इसका भी नुकसान हुआ है। तो इस नुकसान के इस माहौल में के लोग बहुत ज़्यादा परेशान और हर एक की जानिब जो है ऐसे मुल्तजी नज़रों से देख रहे थे। तो जमीयत उलमा मराठवाड़ा के जनरल सेक्रेटरी कारी अब्दुल रशीद साहब हमीदी और जमीयत उलमा शहर जिंतूर व ताल्लुका जिंतूर के अफराद ने बाज़ाब्ता उन मकान उन मकामा उन मकानात का सर्वे किया, जायज़ा लिया और जायज़ा लेने के बाद एक रिपोर्ट तैयार करके सूबाई जमीयत को रवाना की। सूबाई जमीयत के ज़िम्मेदारों ने उस पर गौर करके आपसी मुशावरत से इन भाइयों का, इन परेशान हाल लोगों का जिनको जिनका बहुत नुकसान हुआ था, तो उनके लिए बाज़ाब्ता टीनों की, इंगलों की और मकान से मुताल्लिक़ जो चीज़ें बुनियादी होती है वो चीज़ें देने का जो है फ़ैसला किया। और इसी फ़ैसले को पूरा करने के लिए आज अलमंड गार्डन में रिलीफ तकसीम के लिए महाराष्ट्र जमीयत से मुफ्ती हफीज़ुल्लाह साहब कासमी, जो जमीयत उलमा के महाराष्ट्र के नाज़िम है और हाफिज़ मोहम्मद अंसारी साहब यहाँ पर आए और जमीयत उलमा मराठवाड़ा, जमीयत उलमा ज़िला परभनी और जमीयत उलमा जिंतूर के आपसी इश्तराक से अल्हम्दुलिल्लाह ये चीज़ें तकसीम की गई। हम जो है तमाम के मशकूर हैं कि अल्हम्दुलिल्लाह हमारे नौजवान साथियों ने भी इसमें बहुत अहम खिदमात अंजाम दी। जमीयत उलमा मराठवाड़ा के तमाम ही ज़िम्मेदार अफराद ने शिरकत करके इस प्रोग्राम को रौनक बख्शी और जो हमारे मुतासिरा भाई हैं, इनकी मरहम पट्टी के लिए, इनके इस दर्द में शामिल होने के लिए अल्हम्दुलिल्लाह मीडिया के हमारे कारिंदे और हमारे दोस्त अहबाब जनाब रियाज चाउस हैं, सैयद शकील शेख शकील बबलू है।
रहमतुल्लाहि बरकातुहू। आज जमीयत उलमा ज़िला परभनी के ज़ेर एहतमाम जमीयत उलमा महाराष्ट्र की मुआवनत से एक प्रोग्राम तरतीब दिया गया, जो बीस मई को यहाँ पर जिंतूर शहर में जो हालात हुए और गरीब बस्ती में घर घर उजड़ गए, शदीद हवा और तूफ़ान की वजह से बड़ा नुकसान हुआ। जमीयत उलमा ने ये कोशिश की कि उनके घरों को आबाद किया जाए और उनकी बाज़ आबादकारी का निज़ाम बनाया जाए। आज जमीयत उलमा ज़िला परभनी के ज़ेर एहतमाम जमीयत उलमा जिंतूर की यूनिट की मारिफत जमीयत उलमा महाराष्ट्र के तवस्सुत से पैंतीस मकानात को इमदाद तकसीम की जा रही है। हम हमारे अकाबिरीन का शुक्रिया अदा करते हैं और आज के इस तकसीम की मारिफत से हम जिंतूर शहर के मुतमव्वल हज़रात से गुजारिश व दरख्वास्त करते हैं कि अपने शहर में बड़ा शदीद नुकसान है और ये छोटे से तआवुन से हम उस नुकसान की भरपाई नहीं कर सकते हैं। लिहाजा गुजारिश व दरख्वास्त है कि हमने अपनी बिसात भर इन यानी मुतासिरा लोगों को इमदाद करने की कोशिश की है। अभी बहुत सारा काम बाकी है। मैं गुजारिश व दरख्वास्त करता हूँ कि जो बाकी मानदा लोग हैं उनकी भी इयानत व इमदाद के लिए लोग सामने आएँ, ताकि तमाम ही चैन और सुकून के साथ अपनी साबिका ज़िंदगी के तरीक़े से सुकून के साथ ज़िंदगी बसर करें। बस इन्हीं बातों के साथ मैं अपनी बात को ख़त्म करता हूँ.
जर आपल्याला आमच्या न्यूज चॅनलवर आपल्या दुकानाची, आपल्या प्रतिष्ठानाची, आपल्या व्यवसायाची जाहिरात करायची असेल किंवा आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेविषयी बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. व्हॉट्सअपसाठी व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. मोबाईल क्रमांक nine nine six zero eight three three zero two four, double nine six zero eight three three zero two four. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news Parbhani. जय हिंद.